महेंद्र थोरवेंनी नेहमीप्रमाणे थोडासा गिअर बदलला, पण खरं आहे, भरत शेठ मंत्री झाल्यानंतर रायगड जिल्ह्यातल्या तमाम जनतेला सर्वाधिक आनंद झाला, कारण माणसातल्या माणसाला न्याय मिळाला असंच खरं बोलत जाईल. मागच्या सरकारच्या माध्यमातून आपण सगळेच आशावादी होतो की भरत शेठ शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये मंत्री होतील, पण भरत शेठचा मनाचा मोठेपणा आणि मग रात्री 4:30 वाजता भरत शेठने सांगितलं की साहेब ठीक आहे, आपण अडचण आला असाल तर मी त्याग करतो, आपण माझं पद दुसऱ्याला द्या. आणि खरं अर्थाने रायगड त्या पदापासून वंचित राहिला. पण नव्याने सरकार स्थापन झाल्यानंतर महाराष्ट्राची अपेक्षा होती की भरत शेठ मंत्री व्हावेत आणि त्याप्रमाणे भरत शेठ मंत्री झाले आणि रायगडवासियांना खऱ्या अर्थाने न्याय मिळाला. सगळ्यांची अपेक्षा होती की सिनियरिटीप्रमाणे भरत शेठ पालकमंत्रीच व्हावे, परंतु अचानकपणे एकच यादीमध्ये नाव असताना नेहमीच्या सवयीप्रमाणे ते नाव घुसवलं गेलं आणि मग तटकरे फॅमिलीमधली मंत्री आदिती तटकरे पालकमंत्री घोषित झाला. आणि मग तुम्ही आम्ही सगळ्यांनी उठाव केला आणि उठावानंतर मुख्यमंत्र्यांनी दखल घेऊन खऱ्या अर्थाने त्या पालकमंत्र्याला स्थगिती दिली आणि पुन्हा एकदा रायगडमध्ये आनंदोत्सव साजरा झाला. आम्ही सगळे आशावादी आहोत की आपले मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आपल्या रायगडवासींना न्याय निश्चित देतील, हा आशावाद आम्हा आमदारांना निश्चित आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये बरेचसे पालकमंत्री आपल्यासमोर निश्चित येतील. पण आज खऱ्या अर्थाने सुधागड तालुक्याने आज त्यांचा सत्कार लावला. खरं तर अपेक्षा एवढी होती या कार्यक्रमाचं नियोजन करत असताना भरतशेठ पालकमंत्री म्हणून येतील असा आशावाद होता. आणि रवीला मी सांगितलं की 23 तारखेला आपण हा कार्यक्रम घ्यावा, पण मध्येच हा सगळा प्रकार घडल्यानंतर जे चित्र उभं राहिलं महाराष्ट्रासमोर ते खऱ्या अर्थाने मुख्यमंत्र्यांना दखल घेण्याजोगे निश्चित होतं. खरं आहे की आज सुधागड तालुका खऱ्या अर्थाने आदिवासी बहुल तालुका आहे, बऱ्याचशा कामांपासून वंचित आहे आणि म्हणून माझी सगळी भाजी कंपनी नेहमी आग्रही असते की मामा कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला सरकारचा निधी प्राप्त झाला पाहिजे, जेवढे शक्य भरतशेठ तेवढे मी देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. मध्यंतरी झालेल्या पालीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जे काय घडलं बिघडलं ते संपूर्ण रायगडवासियांनी बघितलं, पण तिथेही खोडा घालण्याचं काम त्यावेळेला त्या त्या महाभाग नेत्यांनी निश्चित केलं. परंतु आता आम्ही सगळेच आशावादी आहोत की येणाऱ्या काळामध्ये बरेचसे पालकमंत्री म्हणून आपल्या समोर निश्चित येतील, कारण जो आपला अधिकार आहे आणि तो अधिकार कोणी खिचून घेऊ शकत नाही आहे. तर कालच्या दिशाच्या मीटिंग नंतर या रायगड जिल्ह्याचे खासदार तटकरे साहेबांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी पुन्हा त्या आकल्याच्या ताऱ्या तोडण्याचा प्रयत्न केला. नेहमीप्रमाणे दुसऱ्याला कमी लेखणं हा त्यांचा स्वभाव आहे आणि त्या स्वभावाला छेद देण्यासाठी खऱ्या अर्थाने आजचं जे काय माझं भाष्य आहे ते विशेषतः पत्रकारांनी रेकॉर्ड करावं, कारण मध्यंतरी ते बोलून गेले की जो महाडमध्ये जो का उठाव झाला आणि त्या उठावाचं चित्रफीत जेव्हा पब्लिक झाली तेव्हा तटकरे साहेबांनी त्यांनी भाष्य केलं की रायगडमध्ये असं कृत्य करणं उचित नाही आहे, आम्ही तर सुसंस्कृत आहोत. आता तटकरे साहेब किती सुसंस्कृत आहेत हे 1992 पासून आतापर्यंत त्या रायगडच्या प्रत्येक व्यक्तीला माहित आहे, मतदाराला माहित आहे आणि हा पूर्ण इतिहास लोक विसरू शकत नाही आहे. कारण ज्यांनी खऱ्या अर्थाने तटकरेंना आशीर्वाद दिला, त्या अंतोले साहेबांना फसवणूक करण्याचं काम केलं. त्यानंतर आतापर्यंत लिस्ट आपण बघितली तर त्यांच्या पक्षाचा एकही नेता, कुठलाही राष्ट्रवादी नेता कधीही समाधान नाही आहे, कारण ते कुटुंब अल्पगुणाचे नक्की आहे, पण सगळी पदं इतिहासामध्ये आतापर्यंत त्यांच्याच घरात दिलेली आहे. मग तटकरे साहेबांनी हरिभाऊला आमदार केले, अवधूतला आमदार केले, त्यांच्या चिरंजीवला आमदार केले, कर्णीला आमदार केले, आता नातवाची बारी आली अशी एकंदर परिस्थिती आहे. म्हणजे त्यांनी त्यांचा पक्ष वाढवताना देखील प्रत्येकाचे खालून पाय टाकण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सुसंस्कृतपणा आम्हाला शिकवू नये. आमचा पक्ष बलाढ्य पक्ष आहे, एक विचाराचा पक्ष आहे आणि रस्त्यावरची लढाई लढणं ही आमची संस्कृती आहे. कदाचित तटकरे साहेबांनी त्याचा सखोल अभ्यास करावा असं माझं व्यक्तिमत निश्चित आहे, कारण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीचे ते प्रदेशाध्यक्ष आहेत आणि मग काही बोललं तर दुसरे पक्ष घाबरून घेतील. आता तसं उद्या नाही आहे. रायगड हा मावळ्यांचा आहे, त्यामुळे छत्रपतींचा जिल्हा आहे, तेव्हा आम्ही हा विरोध करणार, याच्या पुढे देखील करणार. आणि महेंद्र थोरवेंनी सांगितलं परवा की काही झालं तरी आम्ही या तटकरे फॅमिलीला स्वीकारणार नाही, आम्ही अजिबात स्वीकारणार नाही. मग त्यासाठी काही आम्हाला मोजावं लागत तरी चालेल, कारण सुधारले किंवा पारिया लढवय्या आपण बघितलं का रायगडच्या सगळ्या न्यायिक भूमिकेमध्ये त्यांची भूमिका, रवी असेल, मिलिंद असेल किंवा सगळेच माझे सगळे सहकारी असतील, त्यांची भूमिका ही अग्रेसिव्ह राहिलेली आहे. हा बरं झालं रविशेठ पाटील गेले, कारण ते या तालुक्याचे आमदार आहेत, माजी मंत्री आहेत, त्यांच्यासमोर काही बोलणं उचित नाही आहे, कारण सिनियरिटी लोक आम्हाला काळाची गरज आहे. पण एकंदरीत चित्र आता जिल्ह्यामध्ये उभं राहिलं किंवा महाराष्ट्रात उभं राहिलंय ते खरं आहे की भविष्याच्या रूपाने पालकमंत्री होण्यासाठी कुठलीही अडचण नाही. आणि जर तसं कदाचित काय शंका कुशंका राहिल्या तर संपूर्ण रायगड जिल्हा परिषद तुमच्या पाठी रस्त्यावर उठून उभा राहणार, याला शंका घ्यायचं कारण नाही आहे. आणि परवाच आम्ही आमच्या मुख्य नेत्यांना म्हणजे शिंदे साहेबांना जाऊन रायगडवासियांच्या सगळ्या माझ्या ठिकाणी कळकळी मांडली की साहेब, मागच्या वर्षी जेव्हा हे सरकार परिवर्तन झालं, हे पहिल्यांदा उद्धव साहेबांना जेव्हा सरकारमधून आपण पदत्याग करावा लागला तेव्हा त्यावेळेला पालकमंत्री म्हणून आदित्य तटकरे होत्या, त्यांच्या विरोधात जाऊन आपण उठाव केला आहे आणि मग सरकार आपण पराभूत केलं, त्याची आठवण निश्चित वरिष्ठांना असावी असं मला वाटतं. त्याचा विचार देखील निश्चित करतील. आता तर सरळ मेजॉरिटी आहे आणि यांचा विचार न करणं मला वाटतं काळाची गरज आहे, कारण हे कुटुंब कधी कधी कुठेही त्यांचा पाय आडवा असतोच असतो. शुभकाम असो अशुभ असो, की तटकरे फॅमिली आज आपण बघितलं की तटकऱ्यांतर त्यांची दोन्ही मुलं पण तेच त्याच मुद्द्यामध्ये पाय ठेवून पुढे चालतात. मग दुसऱ्याला कमी लेखणं हा त्यांचा स्वाभाविक गुणधर्म असं मला वाटतं. तर आम्ही देखील त्यांच्याजवळ काही काळ काम केलं, पण दुसरा जेव्हा देण्याची वेळ येते तेव्हा हाताची घडी घातली जाते. ते वस्तू आपण अनेक जण बघितलं, कारण रायगड जिल्ह्याला अनेक नेते उदयास आले, पण त्यांचं कर्तृत्व सिद्ध करण्याची वेळ आली त्यावेळेला तटकरे फॅमिली हळूहळूच त्यांचा पाय खेचण्याचा प्रयत्न केला. म्हणून अंतोळे साहेबांपर्यंत आतापर्यंत पूर्ण इतिहास हा पूर्ण जिल्ह्याला माहिती आहे. म्हणून तटकरे साहेबांनी आम्हा नेत्यांना किंवा आमच्या कार्यकर्त्यांना कुठलाही सुद्धा वाचा असं सुचू नये हा त्यांना सपोरी सल्ला निश्चित आहे. मी मगाशी पत्रकारांना सांगितलं की कालची पत्रकार परिषद म्हणजे हा बालिशपणा तटकरेंचा असं मला निश्चित वाटतं, तो त्यांनी सुधारावा. नेहमी त्यांना का बोललं की ते रिॲक्ट होतात आणि मग सांगतात की आमचे कार्यकर्ते उत्तर देतील. आता तुमचे मूर्ख कार्यकर्ते काय उत्तर देतील ते आम्हाला जी कल्पना आहे, आम्ही पण त्यांच्यावर काम केलं आहे. किती बुद्धिमत्तेने काय त्याचं मला नक्की आपल्याला सगळ्या माहित आहे. मित्र, खरं आहे की लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना तटकरे साहेबांना पूर्ण जिल्ह्यात विरोध होता, पण पहिलीच मी त्यावेळेला मुलाखत दिली, सांगितलं तटकरे साहेबांना का खासदारकीचं तिकीट द्या हे मी सूचित केलं. त्यानंतर वरिष्ठांनी विचार करून त्याला खासदारकी दिली. तरी देखील शेवटच्या श्वासा याच्यापर्यंत, निवडणुकीच्या शेवटच्या दिवसापर्यंत तुम्हा सगळ्यांचाच विरोध होता की तुम्हाला तटकरेंना मत देणं हे उचित नाही आहे. पण आम्ही सगळ्यांनी दोन्ही आमदारांनी, आपल्या समस्त पदाधिकाऱ्यांनी सगळ्यांना हात जोडले आणि प्रामाणिक सांगितलं किंवा मुख्यमंत्री त्यावेळी शिंदे साहेबांचा आदेश आहे तो आपल्याला पाळावा लागेल आणि म्हणून आपलं योगदान मतदाराला तटकरे साहेबांना द्यावं लागेल आणि ते प्रामाणिकपणे दिलं म्हणून आपल्या जीवाचे तटकरे साहेब निवडून आले. त्यांनी आपल्या विषयी असं बोलणं हे उचित नाही. हा त्यांना सपोरी सल्ला दुसऱ्यांना निश्चित या ठिकाणी देतो. का जर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही सामोरं बघितलं की महेंद्र थोरात यांनी पहिलाच विरोध केला, त्यांनी त्यांच्या ठिकाणी राष्ट्रवादीतून फोडून अपक्ष उभा केला, तेही त्यांनी प्रयोग केला. त्या ठिकाणी त्यांना मतदान शेका पक्षाने करावं पण माझ्या इथे शेका पक्षाला पाठिंबा दिला. बरेचसे 17 पंचायती त्यांनी काढल्या, हे सगळे त्यांनी प्रयोग केले. आता तटकरे साहेबांची जादू संपली आहे. आता ही जादू लोक स्वीकारणार नाही आहे, कारण आम्ही कलाकार आहोत. आम्ही राजकारणामध्ये अनेक दिवस घडवले. आम्ही त्यांनी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी बऱ्याच शेका पक्षाला भुईसपाट केलाय. तर तटकरे काय चीज आहे मी आधी कारण आता त्यांची निर्गती विजत चाललेली आहे. म्हणून एक चित्र डोळ्यासमोर निश्चित आहे की शेका पक्षाचा एवढा बोलबाला महाराष्ट्रामध्ये किंवा रायगड जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये होता, तो माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाने आपल्या मावळ्याला घेऊन खऱ्या अर्थाने त्याला भुईसपाट केलंय. हे चित्र डोळ्यासमोर असताना तटकरे साहेबांनी अशा पद्धतीचं वक्तव्य करून पुन्हा जयंत पाटलासमोर दोस्तीचा हात समोर ठेवणं हा त्यांचा बालिशपणा आहे. अनेक प्रयोग तटकरे साहेबांनी केले, आता ती जादू संपली आहे. म्हणजे रघुवीर जादूगारची जादू संपली आहे, तशी राजकीय जादू तटकरे संपली आहे. आता अनेक नेते उद्या सगळे मातब्बर आहेत, सगळ्या बाबतीमध्ये आहेत. उद्या रविशेठना बोललो लढायचं आहे तर ते लढायला तयार असतात. पण आपले सगळे समस्त कार्यकर्ते अतिशय मातब्बर झालेले आहेत. त्या तटकरे साहेबांनी अशा हुलपट्ट्या देऊ नये. आमचा जो अधिकार आहे, जो बरेचसे रूपाने जनतेने आम्हाला दिला आहे आणि त्यांना मंत्री केले सरकारमध्ये, सिनियर आहे आणि तुम्ही समजा प्रोटोकॉल कुठे आहे आणि तुमच्या घराणेशाहीमध्ये मागे त्याला पण पालकमंत्री मिळालं. खरं बोललं तर त्यांना राग नसती दिली, पण त्यांनी काही रिएक्शन दिली, ऍक्शन दिली, त्याला रिएक्शन आम्ही निश्चित देणार. बरेचसे सांगितलं तुम्ही सध्या काय बोलू नका, पण दोन महेंद्र गणतंत्राची बाजू निश्चित मारून दाखवा. हा किल्ला लढणार, तुम्ही काळजी करायची गरज नाही आहे. हा तालुका बऱ्याच गोष्टीतून वंचित आहे. बरेचसे आपण आता मंत्री आहात, उद्याचे पालकमंत्री आहात, तर खऱ्या अर्थाने हा बॅकलॉग भरण्यासाठी त्यांच्या निवेदनात जेवढे प्रश्न आपल्यासमोर येतील, मग नगरपालिकेपासून ग्रामीण पंचायतीपर्यंत ते सोडवण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये बरेचशाच्या रूपाने आपण निश्चित करणार, हा शब्द तुम्हाला देतो. पण आज बाळासाहेबांच्या स्मृतिदिनी मिलिंदचा पक्षप्रवेश आणि इतरांचा पक्षप्रवेश आणि त्यांना पक्षाने दिलेली महत्वपूर्ण जबाबदारी संपर्क प्रमुख, मध्यंतरी माजी संपर्क प्रमुख भाऊंचं मी वक्तव्य ऐकलं. भरतशेठच्या ज्यावेळेला भरतशेठच्या बाबतीमध्ये आपण जेव्हा नसल्यावर लढाई लढली तेव्हा त्यांनी देखील बालिशपणाचं ते वक्तव्य केलं, ते भाऊ आपल्याला शोभत नाही आहे. तर भाऊ कधीच स्थिर नसतात, भाऊ हे चंचल असतात. आता कुठे जातील मला माहित नाही आहे, पण तेही स्वीकारतील असं नाही आहे. पण आपली फळी अतिशय सुंदर आहे. विशेषतः माझ्या महिला वर्ग असेल, युवा वर्ग असेल, खूप छान पद्धतीने या भागामध्ये संघटन काही नसताना आपण बांधलेला आहे. याचा सार्थ अभिमान तुमचा मानवा म्हणून निश्चित आहे. कारण बघितलं माझ्या निवडणुकीमध्ये माझ्या भाजपामध्ये एक तालुका मुरुड हा एक महिना सांभाळला आहे, सगळ्याच गोष्टींनी सांभाळला आहे. म्हणजे माझी गरज पण नाही आहे, असं एकंदर त्या ठिकाणचं वातावरण होतं. पण खरं आहे की आताचं चित्र रायगडचं बदललंय. आपले 3 आमदार आहेत, या जिल्ह्यावरती आपलं प्राबल्य आहे, त्यामुळे कोणी दावा प्रतिदावा करू नये असं माझं व्यक्तिमत्व निश्चित आहे. आणि मग ती बालिशपती लोकांसमोर गेली की लोक तुमची टिंगल करतील येणाऱ्या काळामध्ये, हा सूतवाच्या या ठिकाणी निश्चित देतो. अतिशय हृदयस्पर्शी असा कार्यक्रमचं नियोजन आयोजन केल्याबद्दल रवी तुमच्या फुल टीमला मनापासून धन्यवाद देतो. बालाशिवाला नतमस्तक होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.